अरे हाँ, अरे बाबा, कितनी बड़ी
अवचित गड कुठे? चला मग.
चला.
8. आणि हा त्यांचा आजचा दुसरा गड आहे. पहिला गड आम्ही केलाय तो सूरगड.
जैसे कि गुड़ बनाते हैं ना, तो वैसे क्या करो ना,
गैस बंद कर दोगे ना तो नहीं फटेगा.
करके नमक डाल दो. नमक
अगर उसको बॉईल.
नमस्कार मंडळी, आता आम्ही चालू केलाय अवचितगड. आमचा प्लान होता तळगड, बट काही कारणास्तव आम्ही इन्स्टंट प्लान चेंज केलाय आणि निघालोय अवचित गडासाठी. सो चला तर अवचित गडाची भटकंती चालू करूया. सो चला, दाखवतो तुम्हाला आमची भन्नाट सफर कशी आहे ती. मंडळी, सूरगडाची भटकंती करून झाल्यावर आम्ही घेरासूरगड गावातच लंच केला. लंच तर एक नंबर टेस्टी होता. लंच झाल्यावरती आम्ही सगळे निघालो ते अवचितगडाच्या दिशेने. अवचितगडाच्या पायथ्याला मेढे गाव आहे, तिथूनच आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहोत. मेढेगाव जवळपास 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्हाला इथे पोहोचण्यासाठी अंदाजे 1 तास लागणार होता. गाडीत गप्पा मारत कधी एकदा आम्ही मेढे गावात पोहोचलो आम्हाला कळलं पण नाही. मेढे गावात पोहोचल्यानंतर हे लागेल विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर. आम्ही पण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन गडाच्या दिशेने वाटचाल चालू केली. या मंदिराच्या बाजूनेच गडाच्या दिशेकडे जाणारी एक वाट आहे, ती सरळ तुम्हाला घेऊन जाते ते अवचित गडाच्या दिशेने.
थोडं पुढे गेल्यावर भेटते ती भव्य विहीर. खूप कमी ठिकाणी अशा विहिरी पाहायला भेटतात. विहीर आणि विहिरीतलं निळं पाणी.
मेढक कितने बड़े बड़े हैं, फोटो लो. मेढक देखो, देखो मेढक. उत्तरी की.
विहिरीच्या शेजारी असलेल्या सूचना पाहून आम्ही सगळे पुढे निघालो.
हॅलो.
कुठे चाललोय आपण?
आता आपण चाललोय अवचित गडावर. आता जस्ट आम्ही कुठला फोर्ट केला?
तर मंडळी, आता सांगतो तुम्ही अवचित गडावर कसे पोचाल. सर्वात जवळचे स्टेशन म्हणजे कर्जत किंवा खोपोली. मुंबई पुणे लोणावळ्यापासून तुम्ही लोकल ट्रेनने किंवा एक्सप्रेसने सहज इथे पोहोचू शकता. रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला इझिली शेअरिंग रिक्षा किंवा शेअरिंग जीप या दोन्ही ऑप्शनने मेढे गावापर्यंत पोहोचता येते. सुरगडच्या भटकंतीनंतर
दादा दादा बरे आहेत ना?
हे आपले दादा लाकूड तोडतात. आपण कुठे आहे? आपण आता अवचितगडच्या पायथ्याला.
कौन पीछे वाला? अरे
ये वो बंदे का नाम क्या है जो बना?
अवचितगड किल्ल्याची बांधणी शिलाहार राजांनी केली होती, ज्याचा उपयोग नंतर निजामशहाने केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याची पुनर्बांधणी केली. घाईत केलेल्या बांधकामामुळे त्याला अवचितगड हे नाव पडले असेल असे मानले जाते. अखेरीस 1818मध्ये ब्रिटिश फौजेने कर्नल प्रॉर्थरच्या नेतृत्वाखाली हा किल्ला ताब्यात घेतला.
ज्यादा रुकेंगे अब.
अभी आराम से जाएंगे.
कैसा
जो धीमा चलेंगे उसको उल्टा लटका के आगे बढ़ जाएंगे.
किसको?
जो धीमा चल रहा है.
आपण कोणता गड करून आलोय?
उसे
सूरगड.
एक्सपिरियन्स कसा होता?
अतिशय
लीड कोणी केला होता?
एकदम छान.
Akshay Pujari.
Thanks to Akshay.
And Chetan also.
And Chetan also, Chetan also.
Yes, Chetan also. He is Chetan.
Chetan is survival expert.
अरे मला thank you बोला यार.
Survival is a guider, is a survival.
आणि दरवेळी स्क्रिप्टची वाट लावणारी ती म्हणजे
त्या डायलॉग मुळे का टेन्शन मध्ये.
हा. आणि आता कुठे चाललोय?
Avchit Gad.
हा. अवचितगडाची उंची तळापासून 1000 फूट आहे. घनदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झाला आहे. सर्व बाजूंनी तटांनी आणि बुरुजांनी वेढलेला असल्याने हा किल्ला संरक्षणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा होता.
Avchit Gad.
येस.
वाजले 2, 5 वाजून 20 मिनिटांची ट्रेन पॉसिबल नाही, पण गड महत्वाचा आहे.
येस, चला, हेच तर पाहिजे होतं, अजून काय? अवचितगडाचा निसर्ग खूप सुंदर आणि शांत आहे. गडाभोवती दाट जंगलाचा प्रदेश आहे. ट्रेक करताना तुम्हाला हिरवाई, झाडी आणि पक्ष्यांचे सतत आवाज ऐकू येतात.
माझा
अवचित गड कुठे आहे? चला मग.
चला.
चलो. चला.
चलो. आपल्या आजच्या ट्रेकमध्ये डॉगेश भाई सुद्धा आपल्यासोबत आहेत. जसे नेहमी आपल्यासोबत ट्रेकला असतो तसे आजही आहे. खूप लोक मला विचारतात, एवढा सारखा काय जातोस रे ट्रेकला? अहो, निसर्गात मिळणारी शांती, इतिहासात दडलेली कहाणी आणि डोंगरावर मिळणारी पॉझिटिव्ह एनर्जी, या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी मी जातो सह्याद्रीमध्ये. हे सगळं शहरात मिळतं का? नाही ना, म्हणून मी सारखा ट्रेकला जातो.
स्वर्ग. सुरगडला तरी ऍटलिस्ट लाईट रेन होती, अवचितगडला काहीच नाहीये. सो ऍक्च्युली आम्ही जाणार होतो तळगड, बट काही कारणाने आम्ही आत्ता आलोय अवचितगडावरती. आमचे लीडर अक्षय, लीडर प्रमाणे कायम पुढे. <laughs> जवळपास एक तास चालून वरती आल्यावर अर्ध्या वाटेवर एक ऐतिहासिक गोष्ट दिसते, ते आहेत हे वीरगळ. हे दगडी फलक त्या वीरांच्या स्मृती आहेत ज्यांनी आपल्या शौर्याने गाव आणि गडाचं रक्षण केलं. त्यावर कोरलेली आकृती, घोडेस्वार, तलवारीचं चिन्ह पाहिल्यावर जाणवतं की हा फक्त ट्रेक नाही तर इतिहासाच्या पाऊलखुणा शोधण्याचा प्रवास आहे. इथेच छोटासा ब्रेक घेतला, थोडं रिलॅक्स झालो आणि पुन्हा निघालो पुढच्या प्रवासाला.
गैस बंद कर दोगे ना तो नहीं फटेगा. अगर उसको बॉईल करोगे तो फट जाएगा. गैस बंद कर दिए ना एक बार, फिर डालो.
पावसाळ्यात अवचितगडाचे सौंदर्य बघण्यासारखे असते. इथल्या रानात रानडुकरे, माकड, कोल्हे इत्यादी प्राणी आढळतात. गडावरून समोरच तैलबैलाच्या दोन प्रस्तर भिंती, सुधागड, सरसगड, घनगड, रायगड तसेच सवाष्णीचा घाट असे खूप सारे परिसर निहाळता येतात. गाईज, ह्या नीता मॅम आहेत, यांचं एज आहे 48 आणि हा त्यांचा आजचा दुसरा गड आहे. पहिला गड आम्ही केला आहे तो सूरगड. त्याला ऑलमोस्ट आम्हाला 5 ते 5.5 तास लागले चढायला आणि उतरायला. आणि जस्ट थोडा रेस्ट केला, थोडा लंच केला आणि आम्ही आता परत निघालोय ते म्हणजे चाललोय ते अवचित गडासाठी. बघा, तुम्ही पण काहीतरी शिका याच्यातून आणि तुम्ही पण सह्याद्रीमध्ये फिरायला या. Hats off to you.
हर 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 हर।
एकच दादा, एकच दादा.
आत्ता आपण आलो आहोत अवचित गडाच्या महादरवाजापाशी. हा आहे गडाचा मुख्य प्रवेशद्वार. जरी आज दरवाजा भग्न अवस्थेत आहे तरी त्याची रचना पाहून त्या काळचं सामर्थ्य जाणवतं. खरंच हा महादरवाजा गडाच्या इतिहासाचा पहिला साक्षीदार आहे. जरा पुढे गेल्यावर आपल्याला भेटते ही प्राचीन तोफ. ही फक्त लोखंडाची वस्तू नाही, तर त्या काळच्या रणांगणाची साक्ष आहे. गड सुरक्षित ठेवण्यासाठी अशा तोफा वापरल्या जायच्या. पुढे आल्यावर दिसते ही सुंदर कमान, गडाच्या वास्तुकलेचं खास उदाहरण. आणि बघा, याच कमानीवर ठेवलेली आहे ही प्राचीन तोफ. थोडं पुढे चालत आल्यावर हे दिसतं भव्य बाराकोणी तळं. हे तळं अगदी विहिरीसारखं असून संपूर्ण खडकात कोरलेलं आहे. तळं पार करून पुढे आल्यावर भेटते हे शंकर महादेवाचं मंदिर. मंदिराची रचना खडकात कोरलेली असून आजही आपली पवित्रता टिकून आहे. आणि पहा, मंदिराजवळ प्राचीन शिलालेख, ज्यामध्ये त्या काळातील इतिहासाची साक्ष आहे. मंदिरात दगडात कोरलेली गणपतीची मूर्ती देखील आहे. मंदिर पाहिलं, आता खालच्या बाजूला बघा पाण्याच्या टाक्या. संपूर्ण खडकात कोरलेल्या या टाक्यांमुळे सैनिक आणि गडवासियांचे पाणी सुनिश्चित व्हायचे. आणि फक्त एवढे नाही, या टाक्यांच्या शेजारी दगडात कोरलेली शिल्पे आहेत, काही धार्मिक आणि काही युद्धाशी संबंधित.
मंदिर, शिलालेख, टाक्या आणि शिल्प हे सगळं एकत्रितपणे त्या काळच्या गडवासियांच्या जीवनशैलीचा अनुभव देतं. मंदिराच्या खालच्या बाजूला दिसतात पाण्याच्या टाक्या आणि त्यांच्या बाजूला आहे एक सुंदर कमान. या कमानीतून आम्ही पुढे निघालो गडाच्या बुरुज पाहण्यासाठी. तर अवचित गडावर खूप काही बघण्यासारखं आहे. शंकर महादेवाचं मंदिर पण आहे. खूप सारे पाण्याचे टाकं आहेत. त्या टाक्यांमध्ये महत्त्वाचं म्हणजे पाणी खूप चांगलं आहे. इव्हन तुम्ही पिऊ पण शकता. आम्ही पियालोय. चला तर एक बुरुज आहे, तो बघूया. आत्ता आपण आलोय अवचित गडाच्या बुरुजाजवळ. हा बुरुज फक्त उंचीवरच्या रकान्यांसाठी नाही, तर गडाच्या सुरक्षेचा मुख्य भाग होता. ट्रेकचा हा भाग खूप सुंदर आणि ऐतिहासिक आहे. पाणी, कमानी आणि बुरुज एकत्रितपणे त्या काळच्या स्थापत्यशास्त्राचा अनुभव देतात. खरंच प्रत्येक वळणावर इतिहास आपल्याला बोलतो. सुहास, कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर, अप्रतिम, जाओ, अविस्मरणीय असा ट्रेक. हे काय करते?
हे बाबा, हा थांब. हे एकत्र नको येऊ.
नाही, It's bit risky.
वजन नाही तेवढं घेत.
अरे.
हा लाकडाचा बनलेला आहे.
बुरुजापासून थोडं खाली उतरलो की दिसतो लाकडी पूल. चला पाहूया तो पूल. हा पूल पार करून पुढे चालत गेलात तर तुम्ही सरळ पदम गावात पोहोचता. खरं तर या गडावर येण्यासाठी 2 ते 3 रूट्स आहेत आणि त्यातील हा एक खास मार्ग आहे.
आपला ऑलमोस्ट अवचित गड फिरून झालेला आहे. सो खूप गोष्टी आपण एक्सप्लोअर केल्या या गडावरती. सो आणि तुम्ही पण पाहिल्या की आम्ही काय काय एक्सप्लोअर केलं ते. सो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला? सो मला होप्स आहेत की तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, तुमच्या जर काय ओपिनियन्स असतील तर त्या पण कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि अजून सांगावं असं वाटतं ते आपल्या bhatkanti vibesच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो असेच भन्नाट व्हिडिओ येत राहणार आपल्या चॅनलवरती. सो आता मी इथेच थांबतो आणि माझ्या परतीच्या सफरीला सुरुवात करतो. सो तोपर्यंत हा मागचा व्ह्यू बघा, कसा आहे व्ह्यू.